मित्रांनो, जर तुम्ही मेडिक्लेम काढलं नसेल किंवा तो घ्यायला तुम्हाला परवडत नसेल तर आर्थिकदृष्ट्या दुर्बळ घटकांसाठी किंवा नागरिकांसाठी महाराष्ट्र शासनाकडून मोठ्या 20 गंभीर आजारांवर आर्थिक मदत पुरवली जाते. यासाठी मंत्रालयामध्ये जावे लागायचे, परंतु आता तसे होऊ नये, नागरिकांचा वेळ वाया जाऊ नये यासाठी प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष उभारण्याचा निर्णय राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी घेतला आहे. तसेच वैद्यकीय मदतीसाठी सर्व काही पेपरलेस सुविधा पुरवण्यात येणार आहे. तसेच नवीन सेपरेट ऑनलाईन प्रणालीसुद्धा उभारण्यात येणार आहे. भविष्यामध्ये आजारपणामुळे जर तुम्हाला मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीसाठी अर्ज करावा लागला तर त्याबद्दलची सर्व माहिती असणे गरजेचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच पद्धतीचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतात. तर चला, थोडाही वेळ न घालवता व्हिडिओला सुरू करूया. आता बघा, वैद्यकीय मदत किंवा आजारपण आले तर चांगल्या चांगल्यांचे बँक अकाउंट रिकामे होतात. त्यामुळे मेडिक्लेम घेण्याची आजकाल पद्धत आहे आणि अनेक जण घेतात सुद्धा. परंतु राज्यामध्ये असे सुद्धा नागरिक आहेत की ज्यांना मेडिक्लेम घेणं परवडत नाही किंवा ते घेऊ शकत नाही. तर अशा नागरिकांसाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून मदत केली जाते. Chief minister relief fund या अंतर्गत गरजू नागरिकांना अर्ज करावा लागतो, अत्यावश्यक कागदपत्रे जमा करावी लागतात, ज्यामुळे मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून या नागरिकांना मदत मिळते. याआधी अर्ज करण्यासाठी किंवा त्या अर्जाचा पाठपुरावा घेण्यासाठी पेशंट किंवा त्यांच्या नातेवाईकांना मंत्रालयात जावे लागायचे, परंतु आता हे सर्व थांबणार आहे. कारण पेशंट किंवा त्यांच्या नातेवाईकांना त्यांच्या अर्जाची स्थिती जाणून घेण्यासाठी ती सगळी माहिती त्यांच्या जिल्हा स्तरावर त्यांना मिळणार आहे. कारण राज्यातील गरजू रुग्णांना आर्थिक सहाय्य करण्याकरिता राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मुख्यमंत्री सहाय्यता कक्ष सुरू करण्यात येणार आहे. म्हणजे आता प्रत्येक वेळेस अर्जाचे स्टेटस काय आहे, अर्ज मंजूर झाला आहे का नाही किंवा काही क्युरी आल्या तर कुठला कागदपत्र जमा करायचा व तो कागदपत्र घेऊन आता मंत्रालयात जाण्याची गरजसुद्धा पडणार नाही. तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी ज्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये हा कक्ष असेल त्या ठिकाणी ही सर्व कामे होणार आहेत. महागड्या वैद्यकीय उपचारासाठी गरजू आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बळ रुग्णांना आर्थिक मदत मिळण्याच्या प्रक्रिया पूर्णतः पेपरलेस करण्यात येणार असून या प्रक्रियेसाठी मंत्रालयात सुद्धा येण्याची आवश्यकता राहणार नाही. आता ज्या 20 आजारांसाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून आर्थिक मदत मिळू शकते त्या 20 आजारांची नावे आता आपण पाहूया. कॅन्सर, ज्यामध्ये ब्रेस्ट कॅन्सर आणि लंग्स कॅन्सर यांचा समावेश असतो. किडनी डिजीज, यामध्ये किडनी ट्रान्सफरसुद्धा कव्हर होते. हार्ट डिजीज म्हणजे हृदयविकार. त्यानंतर न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर म्हणजे brain tumour, spinal disorders, accident and trauma याचा सुद्धा यात समावेश आहे. ऑर्गन ट्रान्सफरन्समध्ये लिव्हर, किडनी आणि bones marrow transference, serious infection and diseases इथे महागड्या ट्रीटमेंट आणि रेअर आजार यासाठी सुद्धा मदत मिळते. थालासिमिया येथे लहान मुलांसाठी लाँग टर्म ट्रीटमेंट केल्या जातात. तर अशा प्रकारच्या ह्या सर्व डिझिसेस किंवा आजार यासाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून आपल्याला मदत मिळते. त्याचप्रमाणे नैसर्गिकरित्या उत्पन्न होणाऱ्या आपत्तीच्या आजारासाठी सुद्धा या ठिकाणी आपल्याला मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून मदत मिळू शकते, पण ते केस बाय केस डिपेंड करते.
आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला खूप माहितीदायक ठरला असेल. याच्यावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा व्हिडिओ येथेच संपवतो. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.